नमस्कार, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये जी जवळपास सात हजार पदांची homeguardची भरती निघालेली होती आणि त्या अनुषंगाने विविध जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या होत्या. तर ज्या उमेदवारांनी या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे तर त्या उमेदवारांचा आता ग्राउंड आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी प्रोसेस आहे ती होणार आहे. तर सविस्तर टाईम टेबल आपण प्रत्येक जिल्ह्याचा पाहणार आहोत. तुम्हाला विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण महाराष्ट्र होमगार्डची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती ओपन केलेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्र राज्य home guard नोंदणी दोन हजार चोवीस याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे आपल्यासमोर इंटरफेस येणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व जिल्ह्यांची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा जिल्ह्याचा कॉलम आहे, अर्ज भरण्याचा कालावधी हा निघून गेलेला आहे, जिल्ह्याने हे अर्ज भरण्याकरिता आवश्यक माहिती या कॉलममध्ये देण्यात आलेली होती. तर आता ज्या उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे homeguardसाठी तर त्यांची जी मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणी होणार आहे तर त्याचा जो टाईम टेबल आहे प्रत्येक जिल्ह्याचा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सातारा यांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सातारा मैदानी चाचणी व तांत्रिक अर्हता प्राप्त गुण अशा प्रकारे यांनी ही नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून उमेदवारांना जे काही गुण मिळालेले आहेत ते अशा प्रकारे त्याची पण लिस्ट या ठिकाणी पब्लिश केलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आता इतर जिल्हे तुम्ही पाहू शकता नांदेड, तर यामध्ये नोंदणी दिनांकाबाबत सूचना दिलेली आहेत. खाली तुम्ही पाहू शकता जळगाव या ठिकाणी कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी सूचना. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्याच्या नावापुढे तुम्हाला अशा प्रकारे टाईम टेबल दिलेला आहे ज्यामध्ये तुमची मैदानी चाचणी आणि कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व जिल्हे अशा प्रकारे आहेत. फॉर एक्झाम्पल आपण आता बीड या ठिकाणी कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी सूचना याच्यावरती टच केल्यानंतर पुढे अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी काही ग्राउंड असणार आहे किंवा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे त्या दिवशी त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला कुठल्या तारखेला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे ते सविस्तर सांगितलेलं आहे. या ठिकाणी जो काही तुमचा नोंदणी क्रमांक आहे त्यानुसार तुम्हाला कुठल्या डेटला बोलवण्यात आलेला आहे ग्राउंडसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते तुम्हाला सविस्तर पाहायचं आहे. तर सेम असंच सर्व जिल्ह्याचे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तर ही जी काही वेबसाईट आहे याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या पेजवर याल आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सविस्तर ज्या जिल्ह्याचं ग्राउंड आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जो काही टाईम टेबल आहे तो पाहायचा आहे तर त्याच्यावरती अशा प्रकारे क्लिक करून तुम्ही सविस्तर पाहू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.